पार्थ पवारांची चौकशी व्हावी, सत्य बाहेर आणावं. पुणे जमीनच्या प्रकरणी पार्थ पवारांबाबत शरद पवारांची कठोर भूमिका. सुप्रिया सुळेंची भूमिका वैयक्तिक असल्याचंही मत. जमीन व्यवहारामध्ये 21 कोटींची स्टॅम्प ड्युटी वाचवण्याच्या नादात पार्थ पवारांना 42 कोटी रुपये भरावे लागणार. तर कोरेगाव पार्क आणि बोपोडीमधील घोटाळ्याची मास्टरमाइंड शीतल तेजवानीचा पोबारा. पुणे पोलिसांच्या समोर नवीन आव्हान. कणकवलीत Mahayuti मध्येच धुमशान. शिंदे आणि ठाकरे सेना एकत्र आल्यास शिवसेनेसोबतचे संबंध तोडू, नारायण राणे यांचा प्रहार. तर सिंधुदुर्गामध्ये युती न झाल्यास स्वतंत्रपणे लढू, उदय सामंत यांचं स्पष्टीकरण. नोटबंदी करणाऱ्या Mahayuti ची व्होटबंदी करा, परभणीमधील शेतकरी संवादाच्या नंतर Uddhav Thackeray ंचं आवाहन. अजूनही पंचनामे पूर्ण झाले नसल्याचा दावा. रुपाली चाकणकर विरुद्ध रुपाली ठोंबरे यांचा वाद अजित पवारांच्या दरबारी. रुपाली चाकणकरांच्या विरोधामध्ये केलेल्या वक्तव्याच्या प्रकरणी ठोंबरेंना नोटीस, 7 दिवसामध्ये उत्तर देण्याचे आदेश.